नमस्कार, मी doctor Sanvika Salunke, physiotherapist, NLEP leprosy अंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काम करत आहे. तर आजचा आपला हा व्हिडिओचा विषय असणार आहे की पुनर्रचनात्मक शस्त्रक्रिया केल्यानंतर आपण कुठले एक्सरसाइज करावे. तर पुनर्रचनात्मक शस्त्रक्रियेमध्ये लेप्रसीच्या आपण काय करतो की फ्लेक्झर डिजिटोरम सुपरफिशालिस म्हणजे हाताचं जे स्नायू आहे ते चार भागांमध्ये डिवाईड करतो आणि जे पण बोट वाकडी झाली असेल त्यांना ते अटॅच करतो. तर ही एक साधी प्रोसिजर आहे. ती केल्यानंतर काय होते की हाताची जी ताकद आहे त्या स्नायूची ताकद थोडी कमी होते आणि त्याचबरोबर जो नवीन स्नायू आपण हातांच्या बोटांमध्ये जोडला आहे त्याला त्या स्नायूला त्या काम माहिती नसते. तर त्या स्नायूला ती काम माहिती व्हावं आणि त्या स्नायूची ताकद वाढावी म्हणून काही एक्सरसाइजेस आपण यामध्ये करतो. जर आपण ही एक्सरसाइज केली नाही तर काय होणार की तो जो स्नायू आहे तो इतर स्नायूंच्या सोबत अडकून बसणार. त्यामुळे आपली जी होती डिफॉर्मिटी ती करेक्ट होण्याच्या ऐवजी अजून आपला हात डिफॉर्मिटीमध्ये जाणार. म्हणून ह्या पुनर्रचनात्मक शस्त्रक्रियेनंतर जी काय एक्सरसाइज करणं आहे ते खूप महत्त्वाचं आहे. तर ही एक्सरसाइज कधी करायची? तर ही एक्सरसाइज जी आहे ती प्लास्टर कास्ट रिमूव्ह झाल्यानंतर सुरू करायची आहे. तर त्यामध्ये आपण कुठली एक्सरसाइज करणार आणि किती वेळा करणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता बघणार आहोत. तर आजचा आपण पहिला व्यायाम प्रकार बघणार आहोत, ज्यामध्ये तुम्ही तुमचा हात पूर्णपणे टेबलवरती अशा प्रकारे ठेवायचा आहे. त्यानंतर तुमची हातांची बोटे सरळ वरती आणायची आहे टेबलपासून लांब, अशा पद्धतीने हळूवारपणे वरती आणून परत खाली. हा व्यायाम प्रकार तुम्ही ॲटलिस्ट 10 वेळा करणं आवश्यक आहे. यानंतर आपण दुसरा व्यायाम प्रकार बघणार आहोत. दुसऱ्या व्यायाम प्रकारामध्ये देखील तुम्ही तुमचा हात अशा प्रकारे ठेवून हातांची बोटे या पद्धतीने जवळ आणायची आहेत. हा तुमचा दुसरा व्यायाम प्रकार आहे. हा देखील तुम्ही एक 10 वेळाच करायचा. यानंतरचा तिसरा व्यायाम प्रकार असा आहे की तुम्ही आपला हात टेबलवर अशा पद्धतीने ठेवायचा आहे. त्यानंतर हाताची बोटे एकमेकांपासून दूर घेऊन जाऊन परत एकमेकांच्या जवळ आणायची आहे. हा देखील व्यायाम प्रकार अतिशय हळूवारपणे तुम्ही करायचा आहे आणि एक 10 रिपिटेशन्स करायचे आहेत. त्यानंतरचा चौथा व्यायाम प्रकार आपण बघणार आहोत. त्यामध्ये तुम्ही आपले दोन्ही बोटांचे टिप एकमेकांना जोडायचे. व्यायाम प्रकारामध्ये आपण बघणार आहोत की तुमचा जो हात आहे तो पूर्णपणे असा टेबलवरती रेस्ट करायचा आहे, तुमचा हाताचा कोपरा. त्यानंतर तुमच्या हाताची सर्व बोटे आणि अंगठा एकमेकांच्या जवळ आणायचा या पद्धतीने.
हा देखील व्यायाम तुम्ही 10 वेळेस करायचा आहे. आता ज्या सर्व एक्सरसाइज आपण बघितल्या त्या तुम्ही दिवसातनं 2 वेळेस करायच्या आहेत आणि त्या एक्सरसाइज करताना अतिशय काळजीपूर्वक करायच्या आहेत, कारण आपण ह्या एक्सरसाइज प्लास्टर कास्ट रिमूव्ह झाल्यानंतर करणार आहोत. त्यामुळे आतली जखम ही ओली असते, जी की पूर्णपणे हील झालेली नसते. आपल्याला एक 8 ते 10 आठवड्यांचा टाईम हा हिलिंगसाठी पूर्णपणे लागतो. त्यानंतर तुम्ही तुमचे जे नॉर्मल ॲक्टिव्हिटीज आहेत, जसं की बाईक रायडिंग म्हणा किंवा रायटिंग म्हणा, ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये तुम्ही 8 ते 10 आठवड्यांमध्ये परत वापस करू शकता. पण सध्या ते जे नवीन स्नायू जोडलेला आहे ती जखम ओली असल्यामुळे त्या स्नायूवरती जास्त ताण येणार नाही किंवा तो स्ट्रेच होणार नाही याची काळजी तुम्ही घ्यायची आहे एक्सरसाइज करताना. त्याचप्रमाणे जखम पूर्ण भरून येण्यासाठी आपल्याला एक्सरसाइजबरोबर डाएटवरतीही लक्ष द्यायचं आहे. हेल्दी फूड खा, ज्यामुळे तुमची जखम लवकरात लवकर भरून निघेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार. असेच लेप्रसीच्या रिलेटेड व्हिडिओजमध्ये आपण लवकरच भेटूया. धन्यवाद.